सोनचाफ्याचे वर्षभर बहरणारे हे कलम अवघ्या तिसऱ्या ते चौथ्या महिन्यापासूनच बहराला येते. मिशेलिया चंपाका असे शास्त्रीय नाव असलेल्या या झाडास आकर्षक रंगाची व मधुर वासाची पिवळी फुले येतात. बारमाही फुलणारी ही सोनचाफ्याची जात उन्हाळ्यात सुद्धा विशेष काळजी न घेता कातळ पठारावर फुललेली तुम्ही पाहू शकता. पावसाळ्यात मात्र बुंद्याशी पाणी जमा होणार नाही याची काळजी घ्या. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा त्याला एक घागर किंवा म्हणू शकतो की 10 लिटर किंवा 15 लिटर एवढं पाणी दर आठवड्याला द्या. याला शेणखत, जीवामृत, कंपोस्ट अधूनमधून देत चला. याला कीड लागत नाही. सोनचाफ्याच्या गडद पिवळी, गडद केशरी, पांढऱ्या फिकट पिवळ्या अशा छटा आहेत. दीर्घकाळ उत्पन्नाच्या दृष्टीने फायदेशीर गडद पिवळ्या सोनचाफ्याला अधिक पसंती दिली जाते. वर्षभर फुले देणारी ही जात शेतकऱ्याला वर्षभर नगदी उत्पन्न देते.